एकदा काय झालं, अलबत्या गलबत्या नावाचं नाटक होतं, त्याच्यामध्ये अगदीच अनलाईकली असा रोल मला मिळाला होता आणि ते लोकांना आश्चर्य वाटलं होतं की त्यावेळेला चेटकीचा रोल होता, तो मी करत होतो. तर त्याचा खूप टिपिकल गेटअप होता त्या चेटकीचा, विच ज्याला म्हणता येईल, वेस्टर्न लिटरेचरमधली विच आणि आपल्या इकडची चेटकी अशी कन्सेप्ट त्याने एकत्र केली होती. आणि मला असा एक घागरा कम परकर होता ठिगळं लावलेला, नंतर काळा ब्लाऊज होता, ब्राऊन शाल होती, नंतर पिंजारलेले पांढरे केस होते, डोळ्याखाली काळी वर्तुळं होती, लांब नाक होतं, भुवया होत्या. अशा ह्याच्यामध्ये मी स्टेजवर आलो की मुलं जाम घाबरायची, भयंकर घाबरायची मुलं. आणि प्रत्येक प्रयोगाला एक दोन मला रडण्याचे आवाज ऐकू यायचे, बाबा घरी जाऊया, आई कोण आली वगैरे असं. आणि मी तिथे आलो की त्या तिथे झोपलेल्या हिरोला मी अडखळायचो आणि जोरदार किंकाळी मारायचो. त्या किंकाळीचा माझा उद्देश असा होता की मी ज्या आवाजात त्या चेटकीच्या रोलमध्ये बोलणार असायचो त्या आवाजाची पट्टी पकडायला घेतलेला तो किंकाळी म्हणजे एक स्टार्ट होता. त्या किंकाळीनी, स्क्रीमनी मी ती आवाजाची पट्टी पकडायचो आणि मग त्या पट्टीतनं मी माझी व्हेरिएशन सगळी त्या आवाजाची त्या पट्टीमध्ये केलेली होती. तर काय व्हायचं की त्या बालनाट्यामध्ये हे नाटक संपलं अलबत्या गलबत्या की मुलं खूप घाबरलेली असायची चेटकीला. तर राजकन्या, राजपुत्र वगैरे सगळे होते, राजा राणी, कुत्रे होते, कुत्र्यांचं काम करणारे. पण संपल्यानंतर त्यांना ती घरोघर न जाता ती आतमध्ये यायची आणि त्यांना चेटकी दिसते कशी हे त्यांना बघायचं असायचं. अर्थात मी नाटक संपल्यानंतर मी तो ड्रेस काढायचो सगळा, खूप हेवी मेकअप होता. आणि नंतर मी त्यांना अर्धवट असं त्यांना दिसायचं की हा पुरुष करतोय का, म्हणजे खूप डिसअपॉइंटमेंट व्हायची, कम्प्लीट डिसबिलीफमध्ये बघायचं माझ्याकडे की आत्ता याचं ट्रान्सफॉर्मेशन एवढं कसं झालं म्हणून. तर कधी कधी काय व्हायचं की एकदा पुण्याला लागोपाठ दोन प्रयोग होते आणि दोन प्रयोगाच्या मध्ये इतका कमी वेळ होता की त्याच्यामध्ये कम्प्लीट मेकअप काढून दुसरीकडे जाऊन तो प्रयोग करणं हे तिथे वेळ त्याला मिळाला नसता. म्हणून आम्ही तसाच मेकअप आणि तसाच गेटअप, तसाच ड्रेस ठेवून त्या theatre ला जायचं ठरवलं होतं. एका शाळेच्या पटांगणामध्ये प्रयोग होता आणि दुसरा भरतनाट्य मंदिरला होता पुण्याला.
आणि दोन दोन गाड्या ठेवल्या होत्या, एक अँबॅसेडर होती आणि एक मोठी मिनी बस होती, त्यातनं आम्ही सगळे जाणार होतो. पण मी म्हटलं त्याप्रमाणे मुलांना खूप क्युरिओसिटी असायची की ह्या चेटकी दिसते कशी, त्याच्यामुळे काही पेरेंट्स त्यांना घेऊन मला भेटायला आले होते आतमध्ये दाखवायला, आणि ते ओळखीचे होते. आणि शेक हँड बिक हँड करेपर्यंत आमची सगळी कास्ट ही दुसऱ्या theatre ला निघून गेली. तर एका गाडीतल्या लोकांना वाटलं मी दुसऱ्या गाडीत आहे, दुसऱ्या गाडीतल्या लोकांना वाटलं मी पहिल्या गाडीत आहे. आणि मी त्या चेटकीच्या कंप्लीट अशा ऑड आणि वियर्ड ड्रेसमध्ये त्या शाळेकडे उभा राहिलो. आणि नाटकाची तिकडे वेळ झाली. बरं जाणार कसं तिथे, कोणाला काही त्यावेळेला मोबाईल वगैरे काही नव्हते. तर कोणी मला, मी बाहेर आलो शाळेच्या, तर कोण रिक्षावाला थांबायला तयार नाही, कारण मला हा ड्रेस माझा बघून त्याच्यामध्ये कोणी पटकन पुढे जायचं निघून. त्याच्यामुळे मग शाळेच्या वॉचमननी हा नाटक ते बघितलं होतं नाटक. त्यांनी एका स्कूटरवाल्याला रिक्वेस्ट केली की जरा ह्यांना सोडा ना तुम्ही म्हणून. मग ते स्कूटरवाल्याने माझ्याकडे बघितलं, असं का असं काय दिसतं ते, आणि मग मला सांगितलं बसा म्हणून. मग मी त्याच्या स्कूटरवर बसलो आणि पुण्याच्या भर टिळक रस्त्यावरून त्या स्कूटरवर बसून चेटकीच्या ड्रेसमध्ये तो अनुभव खरोखरच लक्षात राहण्यासारखा होता की मी त्याला घट्ट धरून बसलो होतो आणि तो मला टिळक रोडवरून त्या भरतनाट्य मंदिराला घेऊन गेला. रस्त्यावरच्या वाहनांच्या, लोकांच्या, रिक्षामधल्या लोकांच्या, सायकलवरच्या लोकांच्या, मोटरसायकलवरच्या लोकांच्या, बसमधल्या लोकांच्या रिॲक्शन बघण्यासारख्या होत्या. ते असे बघायचे आणि परत बघायचं, ते मी काय बघितलं आपण असं. आणि मग तिकडे मी जाऊन पोचलो आणि तिकडे गोंधळ उडाला सगळा. म्हणजे त्या लोक सगळे टाळ्या वाजवत होते, त्यांना कळत नव्हतं की आले की नाही ते. तर हा पहिला मी अनुभव घेतला की जनरली हे एक मेक बिलीव्ह वर्ल्ड, म्हणजे तुमचं आभासाचं जग जे असतं आणि रिअलिटी वास्तव हे मी नेहमीच वेगळं ठेवतो. म्हणजे नाटकातलं पात्र किंवा नाटकातली व्यक्तिरेखा ही कधी प्रत्यक्षात येत नाही, पण कधीच म्हणजे त्याचा व्यक्तिरेखेचा परिणाम मी माझ्या नेहमीच्या आयुष्यावर, जीवनावर किंवा पर्सनॅलिटीवर होऊ देत नाही. पण असं कधी कधी ती सरमिसळ होते आणि कधी कधी तुम्हाला नाटकातलं पात्र हे वास्तवात इच्छा नसताना सुद्धा आणावं लागतं. आणि हा अनुभव मला या अलबत्या गलबत्या नाटकाच्या दोन प्रयोगाच्या मध्ये आला. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.